नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अगदी तोंडाला चव आणणारी चमचमीत अशी लसूण चटणी. ही चटणी तुम्ही चपाती, भाकरी, अगदी ब्रेड कशाबरोबर खाऊ शकता. खूप छान आणि झटपट होणारी. आता त्यासाठी काय साहित्य लागते ते बघू. इथे अर्धी वाटी लसूण घेतला आहे, एक टीस्पून जिरे आणि दोन टीस्पून धने. आता हे धने आणि जिरे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. खूप बारीक नाही करायचे, भरड त्याची पूड करून घ्यायची. आता अशा प्रकारे आपण त्याची भरड पूड पूड केली. तुम्ही बघू शकता धने अख्ख्या दिसत आहेत त्यात. आता ही लाल मिरची पावडर आणि कलरची मिरची पावडर असे मी दोन्ही घेतले होते. त्यात थोडे पाणी घालून ते मिक्स करून घ्यायचे, त्याची पेस्ट करून घ्यायची. आता हा लसूणसुद्धा आपण जो मिक्सर घेतला होता मिक्सरच्या भांड्यात हलकासा बारीक करू. खूप बारीक अशी हे नाही करायचं, अगदी ओबडधोबड राहिला पाहिजे. हां, अशा प्रकारे हा लसूण बारीक करून घेतला. आता इथे पाववाटी दही घेतलं होतं, ते चांगलं फेटून घ्यायचं. आता एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवले आणि त्यात धने जिरे पूड घालून परतून घ्यायची. एक पळीभर तेल घातले होते मी. आता हे असे परतून घ्यायचे. धने जिरे परतून झाले की त्यात हा बारीक केलेला लसूण घालायचा, तोही चांगला परतून घ्यायचा. खूप छान असे मस्त तोंडी लावणे तयार होते. लसूण परतून झालाय. आता त्यात आपण जो भिजवलेला लाल मिरची पावडर होती ती पेस्ट घालायची. ते पण छान मिक्स करून घ्यायचे आणि ते थोडेसे पाणी घालायचे त्यात. आता हे मिक्स करून घेऊ. थोडेसे परतून झाले. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे, एकत्र करून घेऊ मीठ पण. आता हे सगळे चांगले एकत्र झाले की त्यामध्ये दही घालायचे आणि जी दहीची वाटी आहे त्यामध्येच अर्धी वाटी पाणी घ्यायचे. आता हे पण मिक्स करून घ्यायचे.
अशा सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता जे अर्धी वाटी पाणी घेतले होते तेही घालायचे. चांगले मिक्स करून घेतले की अगदी पाच मिनिटं झाकण ठेवून वाफ काढायची. खूप शिजवायची नाही चटणी, एक पाच मिनिटामध्ये गॅस बंद करायचा. पाच मिनिटे झाली आहेत, आपली चटणी छान अगदी मस्त शिजली आहे. वरती तेल पण सुटले आहे. झटपट असे मस्त तोंडी लावणे तयार. नक्की करून पहा, खूप छान होते ही चटणी. पराठ्याबरोबर पण खूप छान लागते ही. आता ही चटणी तयार आहे. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. कलर पण खूप सुरेख आला आहे चटणीला. अगदी झटपट तयार होते. तयार आहे आपली झटपट अशी लसूण चटणी.